प्रभाग क्रमांक 6 मधून सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे खंदे समर्थक व माजी नगरसेवक गुलशन अंधारे यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. तसेच त्यांनी आपल्या प्रभागात प्रचाराचा जोर धरला असून नागरिकांचा देखील त्यांना पाठिंबा मिळत आहे. गुलशन अंधारे हे नगरसेवक होते. नगरसेवक काळात प्रभागात अनेक विकास कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. रस्ते, वीज, पाणी या अडचणी सोडवल्या आहेत आणि राहिलेली कामे देखील पुढील 5 वर्षात मार्गी लावेल अशीही ग्वाही त्यांनी दिली. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून गुलशन अंधारे यांची ओळख आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली, याचा विश्वासार्थ ठरवून असेही पत्रकारांशी बोलताना सांगितले.
जगन्नाथ सदाफुले यांचा बंधू या वार्डामधील युवराज सदाफुले यांनी त्यांचंसुद्धा योगदान भारी असल्यामुळे आज मी ह्या ज्या वार्डात जे कामं झाले ते गुलचंद दादा अंधारे यांनी पूर्णपणे सगळे निश्चित केलेले आहेत. 8मधून उमेदवारी असताना 4मध्ये सर्वांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे. दत्तक म्हणून 4 नंबर वार्ड त्यांनी घेतलेला आहे.
नमस्कार, मी गुलचंद हिरामन अंधारे, भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 6 मधील अधिकृत उमेदवार म्हणून मला जी भाजपा पक्षाने आणि महामहिम राम शिंदे साहेब यांनी जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करणार आहे आणि जनता ही माझ्याबरोबर आहे. गेली 10 वर्षे झालं, मी 5 वर्षे नगरसेवक राहिलो आणि 4 वर्षे निवडणुका नाही झाल्या म्हणून मी जी जनतेचे कामं वार्ड क्रमांक 8 आणि 4 मधील जी केले त्या कामाची पावती म्हणून आज मिलिंद नगर, कान्होपात्रा नगर आणि धर्मयुद्ध चौकामधील जी जनता माझ्याबरोबर आहे त्या जनतेच्या जोरावर मी परत जामखेड नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जाणार आहे. तरी मला जी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे महामहिम सभापती रामजी शिंदे साहेब यांनी जी माझ्यावर विश्वास दाखवला तो मी विश्वास सार्थक करून दाखवीन आणि इथून पुढच्या काळामध्ये जी वार्डामधील प्रलंबित कामे आहेत ती कामे मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी माझ्या जनतेला आणि माझ्या पक्ष नेतृत्वाला गवाही देतो आणि थांबतो. आणि माझा जन्मच हा ह्या वार्डात झालेला आहे. बाहेरनं उमेदवार येऊन जर तो उमेदवार प्रचार करत असला, प्रचार करीत असला तर जनता मायबाप यांनी स्थानिक उमेदवार म्हणून मला गुलशन अंधारेला त्यांनी स्वीकारलेला आहे आणि 100% जनता माझ्याबरोबर राहणार आहे, एवढंच मी सांगतो. पर्यंत मी 2016 ते 2021 या कालखंडामध्ये मी नगरसेवक म्हणून काम पाहिलेलं आहे. मी अंडरग्राऊंड गटार, पिविंग ब्लॉक आणि कॉन्क्रीट रस्ते, पिण्याच्या पाईपलाईनचा जो प्रश्न होता, ज्यावेळेस अंडरग्राऊंड गटार चालू केली आम्ही, त्यावेळेस ती पाणी पाईपलाईन फुटलेली होती. मी स्वखर्चाने पाईपलाईन टाकलेली आहे, ती जनता विसरलेली नाही.